जगाचा पोशिंदा तो बळीराजा. हा बळीराजा सध्या विविध संकटाचा सामना करतोय. शेतीमध्ये जी पिकं येतात त्या पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही. शेतामध्ये जी पिकं घेत आहेत ते निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीमध्ये येतोय. म्हणजे आपण म्हणतो ना, आई खाऊ देईना आणि बाप भीक मागून देईना, हीच काहीशी अवस्था आज बळीराजाची झाली आहे. शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही. निसर्गाच्या लहरीपणामुळे प्रचंड अडचण निर्माण होते. गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण असल्यामुळे कांदा कांदा असेल, गहू असेल, या सगळ्या पिकांचं नुकसान होतंय. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. कांद्यावर करपा होऊ नये, इतर काही प्रादुर्भाव होऊ नये म्हणून फवारणी करतायत. दादा, काय सांगाल, आज तुम्ही इथं फवारणी करताय, नेमकी फवारणी करण्याची गरज काय?
गरज म्हणजे कसं, आता हे धुकं पडतंय ना, हं? तर त्या धुक्यामुळे आहे ना फवारणी अत्यंत गरजेची असते, त्याच्यामुळे ते फवारावं लागतं. आणि धुक्याबरोबर
या ढगाळ वातावरणामुळे कांद्यावर कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो?
कांद्यावरती मेन रोग म्हणजे करपा, करप्याचा आहे ना जास्त प्रादुर्भाव होतो.
आता मध्यंतरी पाऊस पडला, त्या पावसामुळे कांद्यावर प्रादुर्भाव कशाचा झाला?
अ, जास्त करून कांदे आहेत ना असे पिळतात, हे बघा हे असे पिळलेले शेंडे पिवळे किंवा आपोआप लहान कांदा जर असेल तर ते पिळतात त्या पावसामुळे.
शेंडे पिवळे झाले, त्याच्यामध्ये पाणी गेलं. आता तुम्ही औषध कुठलं फवारताय?
आता मी आहे ना हे फुगवणीसाठी औषध अ, म्हणजे फवारतोय, कारण कसं हे आगात लागवड आहे, त्याच्यामुळं कांद्याची साईज होण्यासाठी आहे ना ते औषध मारतोय.
सध्या शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे.
हो.
सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहे. खरोखर हे सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे का?
नाही, मला तरी वाटत नाही. हे सरकार आहे ना शेतकऱ्यांच्या सोबत नाही.
तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, त्यांनी जर आपला व्हिडिओ पाहिला तर त्यांच्याकडे तुम्ही मागणी काय कराल?
मागणी अ, अशी करता येईल का बुवा, आता एकच आहे, हे अशा नुकसान वगैरे भरपाई होतात ना, हे प्रत्येक शेतकऱ्याला आहे ना हे भेटायलाच पाहिजे. प्र- प्रत्येक शेतकऱ्याला हे नुकसान भरपाई आहे ना मिळायलाच पाहिजे. अहो त्याच्या मागं लय मोठा खर्च असतो.
सरकार काय करतं, पाऊस पडला किंवा वादळ आलं का पंचनाम्याचे आदेश देतात, नंतर सांगतात एवढं टक्के नुकसान झालं तरच भरपाई. म्हणजे शेतकऱ्याच्या मागणीला किंवा दुःखाला अक्षरशः पानं पुसली जातात,
पंचनामे ते नाही. कसं आहे आता ते पंचनामे करायला सांगतात, पण सगळीकडे असे पंचनामे कोणाचेही होऊ शकत पूर्ण होऊ शकत नाही पंचनामे.
होत नाहीत.
ज्याचे झाले त्याला तात्पुरतं आपलं भेटतं बास तेवढंच.
देशाचे पंतप्रधान कोणी माहिती आहे?
अं, नरेंद्र मोदी.
आता मोदीजींकडनं काय अपेक्षा?
आता मोदीकडनं कसं आहे, आता ते म्हणावं नाही म्हणायची वेळ येते
नाही, आपण काय शिवाय थोडी देतोय, जे चूक असेल ते चूक. उद्या बातमीदार म्हणून मी चुकलो, तुम्ही माझ्यावर टीका करू शकता.
नाही. आता कांद्याची निर्यात म्हणजे बंद केलेली आहे ना, जर चालू असती तर भरपूर शेतकऱ्यांचा फायदा झाला असता.
निर्यात उठवली पाहिजे.
उठवली पाहिजे.
त्यांचं म्हणणं असं असतं की जो ग्राहक आहे, कांदा खाणारा, सरकारला दोघांची पण काळजी घ्यावी लागते.
हां. हं. नाही, तसं आता त्यांचंही म्हणणं तसं बरोबर आहे, पण एकदा कसे निर्यात जर उठवली, निर्यात बंदी, तर आहे ना भरपूर शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे?
आपल्या तालुक्याचे आमदार अ, अतुल शेठ बेनके, खासदार अ, अमोल शेठ कोल्हे.
खासदार कोण आहेत? आता हे दोघंही सध्या त्यांना तर त्यांच्या टर्मला पाच पाच वर्ष होत आले.
आता कसं आहे, या दोघांनी जर संसदेत आवाज जर उठवला तर मग अ, काहीतरी होऊ शकतं.
दोघांची जोडी एकत्र राहिली पाहिजे का सध्या ते विभक्त दिसतात?
हां.
म्हणजे विद्यमान आमदार तटस्थ आहे, खासदार कोल्हे शरद पवारांच्या सोबत आहे, अतुल बेनकेंचे पाऊल अजित पवारांच्या बाजूने दिसत आहेत.
नाही, यांनी जर हं.
काय वाटतं, विद्यमान आमदारांनी कोणासोबत राहावं, अजित पवारांच्या का शरद पवारांच्या?
नाही, आता हे विद्यमान आमदारांनी आहे ना तसं आता पवार साहेबांच्या बाजूने राहायला पाहिजे, हे माझं म्हणजे वैयक्तिक मत आहे.
खासदार अमोल कोल्हे गेल्या चार वर्षामध्ये लोकांमध्ये आले नाहीत अशी त्यांच्यावर टीका होते.
हां.
मधल्या काळामध्ये काही कोरोना पण होता.
हां.
विद्यमान खासदारांवर जनता नाराज आहे असं विरोधक म्हणतायत, ते खरं आहे की तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता कसं आहे, अ, अमोल कोल्हे आहेत ना खासदार, हे तसं आहे लोकांमध्ये मिसळतात, तसं नाही म्हणता येणार नाही ना, लोकांमध्ये ते मिसळतात ते.
तुम्ही त्यांच्या गावचे म्हणून बाजू घेता
नाही नाही, मी त्यांच्या गावचा नाही. <laughs>
नाही? मग आता विरोधक जे टीका करतायत की बाबा हे कधीतरी येत आहेत, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत नाही, हे टीका खोटी?
नाही, हे टीका खोटी नाही, खरी.
म्हणजे लोकांमध्ये मिसळत नाहीत, हा म्हणजे टीका खोटी.
मिसळतात, टीका खोटी.
आता खासदार कोल्हे
अहो कसं आहे, शेवटी ते पण शेतकरी आहे, त्यांना पण शेतकऱ्यांची जाण आहे ना.
शेतकऱ्याचं पोरगे,
हा मग
आपली रेल्वे पण चालू झाली नाही अजून.
नाही होणार ना, थोडा कालावधी लागणार, पण अ, रेल्वे चालू होणार.
माजी खासदार शिवाजीराव आढळराव आणि विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे कदाचित पुढच्या वर्षी लोकसभेमध्ये दोघांचा सामना पाहायला मिळू शकतो.
हां. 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 हो.
काय कोणाची बारी लागेल?
बारी आता तसं नेमकं नाही सांग सांगता येणार. तसं पुढचं कसं आता हे राजकारण आहे, काही सांगता येणार नाही.
आढळरावांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल?
नाही, आता ते नाही सांगता येणार तसं.
पंधरा वर्ष खासदार होते,
नाही, तसं आढळरावांनी पंधरा वर्षात बरीचशी कामं केलेली आहेत, नाही म्हणता येणार नाही ना, भरपूर कामं केलेली आहेत.
शंभर मार्काचा पेपर असतो, तुम्ही आढळरावांना किती मार्क द्याल आणि कोल्हे साहेबांना किती मार्क द्याल?
हां. आता तसं आहे ना, अ, आढळराव पाटलांना आहे ना तसं नव्वद टक्के मार्क पाहिजे, म्हणजे माझ्या हिशोबाने, कारण कसं त्यावेळेला त्यांच्या काळामध्ये त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत.
विद्यमान खासदारांना फक्त दहा मार्क,
नाही दहा, मग आता ते आत्ता एवढ्याच हे झालेले आहेत ना.
पाच वर्ष झाले नाही का?
हो.
मग आता निवडून कोण येईल, कोल्हे येईल का आढळराव येईल?
नाही, तसं नाही सांगता येणार.
एक अंदाज.
नाही सांगता येणार.
दोघांपैकी खासदार म्हणून कोण योग्य वाटतो?
नाही, दोघांपैकी खासदार म्हणून दोघंही पण चांगले आहेत.
मग एकाने राज्यसभेवर जावं, एकाने लोकसभेवर जावं असं काही?
दोघे जनतेची काम नाही, दोघंही पण आहे ना जनतेची कामं करणार आहे, दोघंही पण चांगले आहेत. नाव नाही ठेवते.
निवडून तर एक येणार ना.
निवडून आता तसं सांगतात येणार नाही.
मान्य, जो निवडून येईल तो येईल.
हां,
शेवटी आपण आपलं मत सांगतो. लोकसभेमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व सक्षमपणे कोल्हे करू शकतात की आढळराव?
तसे कोल्हे करू शकतात, कारण कोल्हे कसं आहे म्हणजे ते बोलायला वगैरे ते म एकदम वरपर्यंत हे.
वक्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्वाची जरा थोडीशी जोड पाहिजे.
हां, नाही, कोल्हे करू शकतात काम.
कोल्हे करू शकतात.
हो.
चला आपण आता तालुक्याकडे थोडंसं वळूया. तर तुम्ही मला माफ करा, तुमच्या पाठीवर पंप आहे.
हां.
तालुक्यामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत, आशाताई बुचके सुद्धा आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, शरद सोनवणे हे सुद्धा आमदार व्हायचंच, निवडणूक लढवच लढवायचीच असं म्हणतात.
हो. हां.
ह्या तिघांमध्ये सामना झाला तर कोण विजयी होईल?
हां. आता या तिघांमध्ये जर सामना झाला तर आता म, कोल्हे साहेब किंवा सोनवणे.
नाही नाही तो झाला. आता कोल्हे खासदार आहेत, कोल्हे आढळरावांचा विषय संपला. विधानसभेमध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत, आशाताई पुन्हा आमदारकीच्या रेसमध्ये आहेत, शरद सोनवणेंना पण निवडणूक लढवायचीच आहे. बेनके, सोनवणे आणि बुचके तिघांपैकी कोण योग्य वाटतो तालुक्याचा आमदार म्हणून?
अहो, आता या तिघांपैकी तसं जर सांगायचं झालं ना, एखादा अपक्ष जर राहिला तरी अपक्ष निवडून येतो ना.
मग अपक्ष कोणी अपक्ष निवडणूक कोणी लढवली पाहिजे, बेनकेंनी, बुचकेंनी का सोनवणेंनी?
अपक्ष सुद्धा निवडून येतो. नाही, आता हे तिघ जण अपक्ष म्हणून नाही अ, लढवणार, ते पक्षाचं तिकीट घेऊनच लढवणार.
प्रश्न असा आहे, ऐका ना, सांगतो तुम्हाला, तुमचा एक मिनिट वेळ घेतो. विद्यमान आमदार जर अजित पवारांच्या सोबत गेले तर ते महायुतीचे उमेदवार ठरू शकतात.
हां. बरं.
शरद सोनवणे शिवसेनेमध्ये आहे, सरकारमध्ये त्यांचा पक्ष आहे. आशाताई बुचके भाजपमध्ये आहेत, त्यांचा पक्ष सरकारमध्ये आहे. विद्यमान आमदारांना उमेदवारी महायुतीची मिळू शकते. मग बुचके बुचके आणि सोनवणे यांना पक्ष शोधावा लागेल, कुठल्या पक्षात उभं राहायचं किंवा अपक्ष निवडणूक लढवावी लागेल.
म्हणजे आता माझे हां.
या तालुक्याचे विद्यमान आमदारच पुन्हा योग्य का सोनवणे का बुचके पाहिजेत?
नाही, आता म तसे म आशाताई बुचके पण अ, म्हणजे त्यांची पण कामं चांगली आहेत आणि सोनवणे साहेबांची पण कामं चांगली आहेत.
विद्यमान आमदार
विद्यमान आमदार अ, आता आशाताईंच्या याच्यावरती जोर आहे जरा बराच.
म्हणजे आशाताईंनी मदत केली तर ते आमदार होतील.
हो.
अतुल बेनके आमदारांचं काही का काम नाही आहे,
नाही, त्यांचंही पण काम आहे ना, त्यांचंही पण काम आहे. कामं सगळ्यांचीच असतात हो. हां, सगळेच चांगले.
सगळेच चांगले. आपण पाहतोय दादा अतिशय नम्रपणे त्यांची मतं मांडतायत, प्रामाणिकपणे या ठिकाणी शेतीचं काम करतायत. सत्तेवर कोण येणार, कोण विजय होईल, कोण पडेल हा भाग वेगळा, परंतु आपल्या विभागाचं नेतृत्व कोण सक्षमपणे करेल असं त्यांनी प्रामाणिकपणे मत मांडलेलं आहे. ह्या जगाच्या पोशिंद्याला सध्या विविध संकटांचा सामना करावा लागतोय. मायबाप सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं. आपण फक्त म्हणतो जगाचा पोशिंदा, परंतु या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार म्हणावं असं काही करत नाही. राजकारणी मंडळी निवडणुकीपुरते सोबत येत आहेत आणि नंतर निवडणूक झाली की पुन्हा शेतकऱ्याला विसरून जातात. शेतकऱ्याची अवस्था म्हणजे मुखी बिचारी अशीच झालेली आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.